जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या खताचे किती भाव होते पहिले आणि आता किती भाव वाढले आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेतकरी मित्रांनो, ही चोवीस चोवीसची गोणी मागील वर्षी आपल्याला पंधराशे पन्नास रुपयापर्यंत भेटत होती, पण यावर्षी आपल्याला ती सतराशेपर्यंत भेटेल. दहा सव्वीस सव्वीसची गोणी आपल्याला मागील वर्षी चौदाशे सत्तरपर्यंत भेटत होती, पण आपल्याला यावर्षी आपल्याला भेटू शकते सतराशे रुपयेपर्यंत. शेतकरी मित्रांनो, ही वीस वीस झिरो तेराची गोणी मागील वर्षी आपल्याला बाराशे पन्नासला भेटत होती, पण यावर्षी आपल्याला ती भेटू शकते चौदाशेला. सुपर फॉस्फेटची गोणी मागील वर्षी पाचशे रुपयाला होती, यावर्षी ती पाचशे पन्नासला होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, हेच चार प्रकारचे खताला भाव वाढणार आहेत, बाकीचे कोणत्याच खताचे भाव वाढणार नाही, हे तुम्ही जाणून घ्या. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.